माझे सामाजिक गुरु दिवंगत दि.बा पाटील साहेब तथा दिवंगत दत्ता पाटील साहेब यांना वंदन करून मी फक्त थोडक्यात समाजाची फक्त माहिती देण्यासाठी 2 मिनिटं उभा आहे. मित्रांनो, आपण जेव्हा नामकरणाचा प्रश्न घेतला, कारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की दि.बा पाटील साहेबांनी कधीच स्वतःचं नाव कुठल्याही वास्तूला दिलं नाही. आम्ही त्यांच्यासोबत, मी तर त्यांच्यासोबत 1989 पासून ते हयात असेपर्यंत काम केलं. त्यांनी कधीही सांगितलं नाही की माझं नाव द्या. प्रत्येक वेळी ते म्हणायचे त्यांच्याऐवजी जे फुले शाहू आंबेडकर विचारधारा आहेत, मग महात्मा ज्योतिबा फुल्यांचा असो, आंबेडकर साहेबांचा असो, शाहू महाराजांचा असो, त्यांचे ते नाव द्यायचे. मित्रांनो, हे करत असताना 2008 पासून आम्ही त्यांचं नाव मिळावं विमानतळाला म्हणून आम्ही थोडे कार्यरत होतो. नंतर अखिल आगरी समाज परिषदेच्या माध्यमातून ती मोहीम हातात घेतली आणि मग दशरथ दादांनी वगैरे आम्ही सगळ्यांनी ती मोहीम जोरात सुरू केली. कपिल पाटील साहेबांनी ह्या पत्राचा उल्लेख करून, आमच्या पत्रांचा उल्लेख करून डायरेक्ट संसदेमध्ये प्रश्न टाकला आणि त्याच्यानंतर त्या कामाला चालना मिळाली. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे, Maharashtra शासनाने विधानसभेत आणि विधान परिषदेत दोन्ही ठिकाणी दि.बा पाटील साहेबांचं नाव विमानतळाला मंजूर केलेलं आहे. 99% काम झालेलं आहे, फक्त अनाऊन्स करायचं बाकी आहे आणि ते लवकरच अनाऊन्स होईल अशी मी आशा दे आहे. मित्रांनो, आपला समाज आगरी समाज बोलला तर आपला वाटतो आपला फक्त ह्या आपल्या जे Maharashtra त आहे तेवढाच आहे, तसं नाही. पूर्ण देशामध्ये आगरी समाज आहे, फक्त नाव वेगवेगळं आहे. म्हणजे जे आग्रात आहे, जे मीठ पिकवतात त्यांना आगरी म्हणतात प्रत्येक देशात. आणि आपल्याला माहिती आहे किती संख्या आहे आपल्या देशामध्ये. आपल्या समाजाची संख्या जवळजवळ 16 कोटी आहे. आणि हे लवणकार समाज की ज्यांची बैठक आम्ही दादांनी, आम्ही सगळ्यांनी दिल्लीमध्ये त्या बैठकीला समावेश झालो होतो आणि वेगवेगळ्या प्रांतातील बिहार असो, उत्तर प्रदेश असू दे, हे सगळीकडचे आगरी समाजाची प्रामुख्याने लोक आली होती. आणि तिथं ठरवलं गेलं की ह्या सगळ्यांची मोठी सभा दिल्लीमध्ये एका मोठ्या म्हणजे मैदानावर होईल आणि आपले जे प्रश्न आहेत ते प्रश्न देशातील पंतप्रधान असू दे की देशातील गृहमंत्री असू दे ह्यांच्याकडे आपण मांडू. आणि 16 कोटी समाज जेव्हा प्रेशर करतो, आक्रमक समाज जेव्हा प्रेशर करतो, तेव्हा मला वाटतं हे मंत्री महोदय, पंतप्रधान असू दे, गृहमंत्री असू दे किंवा दुसरे मंत्री असू दे, हे आपली नक्कीच मागणी मान्य करणार. मित्रांनो, हे सगळं करत असताना आपण आपला जो बाणा आहे, कारण आपण मुंबईच्या जवळ आहोत. मी बघितलं तिकडं की जो समाज आहे तो आर्थिकदृष्ट्या आपल्या एवढा सबल नाही त्या त्या विभागातील, परंतु आपल्याकडं बघताना ते सक्षम आणि सबळ समाज, कारण मुंबई ही भारताची आर्थिक राजधानी आहे, त्याच्या आपण जवळ आहोत, आपल्याकडे आर्थिक कुवत आहे, तर आपल्याकडे आर्थिक सुबत्तेच्या बाबतीत बघतात. आपण सगळ्यांनी हे करूया, 100% आपलं काम होईल. तरी एका शायरांनी म्हटलं आहे की थककर बैठना नहीं, अब उड़ान बाकी है, थककर बैठना नहीं, अब उड़ान बाकी है, जमी खत्म हुई थी क्या तो अब आसमान बाकी है. मित्रांनो, मी एवढंच सांगतो की आपण फक्त निवडक लोकांनाच आमंत्रित केलेलं आहे आणि निवडक लोकांना त्या त्या विभागातील त्या लोकांना, विमानतळ कमिटी असू दे, अखिल आगरी समाज परिषद असू दे, त्या त्या निवडक लोकांनी इथं आलेले आहेत. त्यामुळे आलेले सगळे हे सगळे दर्दी मंडळी आहेत आणि साहेबांचे प्रेमी आहेत. त्याकरता दि.बा पाटील सन्मान हा सन्मान योद्धा हा केलेला आहे. मी एवढंच बोलून आता आपल्या पुढच्या यांची वक्त्यांची भाषणं आहेत, एवढंच बोलून थांबतो. धन्यवाद. जय हिंद.